Chotya Goshti Mothe Bodh या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवान श्रीहरी विष्णूच्या नरसिंह अवताराची भक्त प्रल्हादाची गोष्ट. ही गोष्ट आपल्याला श्रद्धा आणि भक्ती याचा खूप मोठा संदेश देते. चला तर सुरू करूया. प्राचीन काळात हिरण्यकश्यपू हा राक्षसांचा राजा होता. त्याने भगवान शंकराची कडक तपश्चर्या केली. भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले. त्यांनी हिरण्यकश्यपूला वर दिला की, हे राजा, तुला कोणत्याही शस्त्राने कोणत्याही माणसाकडून मरण येणार नाही. हा वर मिळाल्यावर हिरण्यकश्यपू गर्विष्ठ व क्रूर बनला. त्याला वाटत होतं की तोच सर्वात शक्तिशाली आहे आणि सगळ्यांनी त्याचीच पूजा करावी. त्याने आपल्या राज्यात देवाचे नाव घेण्यास बंदी घातली. पण त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र भगवान श्रीहरी विष्णूचा परमभक्त होता. तो सतत नारायण नारायण असा जप करत असे. हिरण्यकश्यपूला ते अजिबात आवडत नसे. त्याने प्रल्हादाला कित्येक वेळा बजावलं की, खबरदार, पुन्हा देवाचे नाव घेतले तर. पण प्रल्हादाने श्रीहरी विष्णूची भक्ती काही सोडली नाही. त्याने नारायण नारायण हा जप सतत चालूच ठेवला. हिरण्यकश्यपू खूप संतापला. हिरण्यकश्यपूने त्याला ठार मारून टाकण्याचा निर्णय घेतला. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला संपवण्यासाठी सैनिकांना आज्ञा केली की, या कार्ट्याला उंच डोंगराच्या कड्यावरून खाली खोल दरीत फेकून द्या. शिपायांनी तसे केले, पण प्रल्हाद काही घाबरला नाही. खाली कोसळत असताना सुद्धा तो नारायण नारायण जप करतच राहिला. भगवान श्रीहरी विष्णूने प्रल्हादाला अलगद झेलून घेतले आणि तो सुखरूप राहिला. त्याला कोठेही जखम झाली नाही. नारायण नारायण म्हणत तो राजवाड्यात परत आला. मग राजा हिरण्यकश्यपूने मोठ्या कढईत उकळत्या तेलात प्रल्हादाला टाकायला सांगितले. पण जसेच प्रल्हाद त्या तेलात पडला, ते तेल थंडगार झाले आणि त्याला काहीच झालं नाही. तेव्हा क्रूर राजा हिरण्यकश्यपू खूपच पिसाळला. राजा हिरण्यकश्यपूने हुकूम सोडला, याला माजलेल्या हत्तीच्या पायाखाली बांधा आणि होऊ द्या ह्याचा चेंदामेंदा. सैनिकांनी एक माजलेला हत्ती आणला आणि त्याच्या पायाखाली प्रल्हादाला टाकले. पण प्रल्हादाचा स्पर्श त्या हत्तीला होताच हत्ती शांत झाला आणि प्रल्हादाबरोबर तो खेळू लागला.
अखेर राक्षसांच्या राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिची मदत घेतली. होलिकाला वरदान होतं की तिला आग जाळू शकत नाही. ती प्रल्हादाला घेऊन अग्निकुंडात बसली. प्रल्हाद त्याचा नारायण नारायण जप करतच राहिला. भगवान श्रीहरी विष्णूने प्रल्हादाचं रक्षण केलं. होलिका जळून राख झाली, पण प्रल्हाद सुखरूप बाहेर आला. प्रल्हाद जोरजोरात नारायण नारायणचा जयघोष करत राहिला. शेवटी हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला रागाने विचारले, कुठे आहे तुझा नारायण? प्रल्हाद म्हणाला, माझा नारायण सगळीकडे आहे. तुझा नारायण सगळीकडे आहे तर तो या खांबातही आहे का? हिरण्यकश्यपू म्हणाला. प्रल्हाद निर्धाराने म्हणाला, हो हो, तो या खांबात सुद्धा आहे. हिरण्यकश्यपूने चवताळून त्या खांबाला लाथ मारली. त्याबरोबर मोठा कडकडाट झाला. खांब दुभंगला आणि त्यातून भगवान नरसिंहाचे अक्राळ विक्राळ रूप प्रकट झाले. त्याचे तोंड सिंहाचे तर शरीर माणसाचे होते. भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूला धरले आणि मांडीवर घेतले. मग आपल्या तीक्ष्ण नखांनी त्याने राक्षसांच्या राजा हिरण्यकश्यपूचे पोट फाडले आणि त्याला ठार मारले. श्रीहरी विष्णूंनी भगवान नरसिंह रूपात भक्त प्रल्हादाला दर्शन दिले. भक्त प्रल्हाद धन्य धन्य झाला. अशा प्रकारे भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा नाश केला आणि भक्त प्रल्हादाचे रक्षण केले. कथेची शिकवण. एक, भक्ती आणि विश्वासामुळे सर्व संकटांवर मात करता येते. दोन, अहंकाराचा शेवटी नाश होतोच. तीन, सत्य आणि भक्ती नेहमीच विजयी होतात. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक व कमेंट करा आणि छोट्या गोष्टी मोठे बोध चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.